bollywood आणि मराठी सिनेमाचा वाद सर्वश्रुत आहे. मराठी चित्रपटसृष्टी आणि bollywood यांच्यातील स्क्रीन वाटपाचा जुना वाद पुन्हा एकदा उफाळून आला आहे. सध्या मोहित सूरी यांचा saiyaara चित्रपटाची प्रेक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रेज आहे. याच चित्रपटासाठी नुकताच प्रदर्शित झालेल्या Yere Yere Paisa तीन या मराठी चित्रपटाला काही चित्रपटगृहांमधून काढून त्या जागी saiyaara या हिंदी चित्रपटाला स्थान देण्यात आले आहे. त्यामुळे नवा वाद निर्माण झाला आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. राज्यात हिंदी आणि मराठीवरून वाद सुरू असतानाच आता नवा वाद सिनेमागृहातही पोहोचला आहे. कारण सध्या सोशल मीडियावर आणि बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणारा saiyaara या लव्ह स्टोरी आधारित हिंदी चित्रपटाची जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच सिनेमागृहातही हाऊसफुलचा बोर्ड झळकत असल्याने एकाच वेळी प्रदर्शित झालेल्या मराठी सिनेमांकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवली आहे. विशेष म्हणजे saiyaara चित्रपटामुळे थिएटर मालकांनी मराठी सिनेमाच्या स्क्रीन कमी केल्यामुळे मनसे पदाधिकारी आणि मल्टिप्लेक्स मालकांमध्ये आता सामना होणार असल्याचे दिसून येत आहे. मल्टिप्लेक्स मालकांनी Yere Yere Paisa तीन या चित्रपटाचे स्क्रीनिंग कमी केल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक भूमिका घेतली असून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही मराठीचे खरे मारेकरी वेगळेच आहेत असे सूचक विधान करत वादात उडी घातली आहे. saiyaara सिनेमामुळे मराठी सिनेमा Yere Yere Paisa तीनच्या स्क्रीन काढण्यात आल्याने हिंदी मराठी वादाची ठिणगी पुन्हा एकदा पडण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून शाळेत इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीची नको म्हणत महाराष्ट्रात मनसेसह विरोधकांनी चांगलाच विरोध दर्शवला होता. त्यानंतर आता राज्य सरकारने हा शासनादेश मागे घेतला असून नव्याने समिती नेमण्यात आली आहे. एकीकडे हा वाद संपुष्टात आला असतानाच आता हिंदी आणि मराठी सिनेमावरून पुन्हा एकदा वाद पेटला आहे. मनसेच्या चित्रपट सेनेचे प्रमुख असलेल्या amey khopkar यांची निर्मिती असलेला Yere Yere Paisa तीनच्या स्क्रीन कमी करण्यात आल्या आहेत. मात्र मराठी सिनेमाच्या स्क्रीन कमी करण्यामागे केवळ सुडाचे राजकारण असल्याचा आरोप मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केला आहे. तसेच मनसे पक्षातर्फे त्यांनी सिनेमा थिएटर मालकांना इशारा देखील दिला आहे. मराठी सिनेमांना स्क्रीन द्या, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने ताळ्यावर आणू असे संदीप देशपांडे यांनी ठणकावून सांगितले आहे. तर मराठी चित्रपटांना चित्रपटगृहांमध्ये मिळणाऱ्या दुय्यम वागणुकीवर खासदार संजय राऊत यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
मराठीसाठी सगळे एकत्र येत आहेत, लढत आहेत, तरीही प्रश्न काही संपत नाहीत. saiyaara या हिंदी चित्रपटास थिएटर मिळावे म्हणून Yere Yere Paisa तीन या मराठी चित्रपटास उतरवण्यात आले. हे नेहमीचेच झाले आहे. मराठीचा लढा अधिक तीव्र करावा लागेल. मराठीचे खरे मारेकरी वेगळेच आहेत, असे खासदार संजय राऊत यांनी ट्विट करत म्हटले आहे. हिंदी सिनेमासाठी मराठी सिनेमाची खरंच गळचेपी होत आहे का? Saiyaaraमुळे मराठी चित्रपटांकडे प्रेक्षकांनी पाठ फिरवली का? याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजनात्मक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.